नमस्कार मित्रांनो, तर सगळ्यांना जय शिवराय. तर बघू शकता आज मस्त प्रकारे पाऊस चालू झाला आहे सगळीकडे मस्त. इथं आपलं भाताचं रोप आहे, इकडे आपण सोयाबीन पेरलेली. पाऊस असता मस्त प्रकारे आज चालू होतोय थोडा थोडा रिमझिम. इकडे आपण आता गाय चराय बांधलेली, ते घरी घेऊन जाऊ. इकडे बघू शकता आमचं हे भाताचं रोप, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. बघू शकता मस्त प्रकारे आता रोप पण आले. मी आता बघतोय आता फक्त पावसाची वाट. आणि इथं ही आपली गाय आता चराय बांधलेली. थोडा थोडा हलका हलका पाणी चालू झाला. इथे एक आपलं बांबूचं ठेवण्यासाठी शेड बनवलेले आणि अशी गाय आपण इथं लांबून बांधलेली, लांब खुट्ट्याला. इकडं वरती आपले मल्चिंग आथरलेले आहे टमाटर लावायसाठी. ही आपली एक डांगी गाय, प्युअर डांगी गाय, आता जनेल ती मस्त प्रकारे चरायला इथं बघू शकाल. इथं मस्त प्रकारे लाईट ओढलेली आहे आपण आता. हे उंबराचं झाड आहे आपल्या इथं आणि हे खाली आपलं घर आहे. रोप बघू शकता आपण कसं मस्त प्रकारे आलेले. रोप टाकल्यापासून पाणी नाही आला. खुश बघू शकता मस्त प्रकारे आता वातावरण पावसाचं आहे. आणि बघू शकता गाय आपण तिथं बांधलेली ती घरी घेऊन जातोय आता. तर आपल्या चॅनलवर वारीचे व्हिडिओ येत आहे, कंटिन्यू बघा. सोयाबीन टाकली आता. ही आपली गाय आता गाय आता पूर्ण सकाळपासून सात वाजेपासून बांधलेली होती. खाली आता पाणी मारून बांधून टाकू.